पण ना अ, जसं तू मगाशी म्हणालास की सोशल मीडियावर आपण एखाद्या कपलचा हॅपी फोटो बघतो, आपल्याला काहीतरी असं वाटतं की टाकूयात का फोटो आपण, हे तुमचे फोटो आहेत पण ना कुठेच तुम्ही काहीच रिव्हील केलेलं नाही आहे. मला सांगा, सोशल मीडियाच्या या जगामध्ये इतकं सिक्रेट किंवा इतकं शांतपणे तुम्हाला हे नातं कसं ठेवता आलं? का तुम्ही इतके वर्ष कधी पोस्ट नाही केलं किंवा रिव्हील नाही केलं, कोणामार्फत किंवा कोणा थ्रू, ते काहीच झालं नाही?
मॅडममुळे मॅडममुळे अगेन माझ्या आयुष्यातल्या खूप चांगल्या चांगल्या गोष्टी हिच्यामुळे घडल्यात असं मी सतत नेहमी म्हणत असतो.
हम्म, हम्म.
ज्याच्यात सगळ्यात उच्चस्थानी आहे माझ्या आईच्या असलेल्या इच्छा, ज्या वेळोवेळी जेव्हा जेव्हा मला जमल्या नाहीत पूर्ण करायला, जेव्हा जेव्हा मी कुठल्या तरी कामात अडकलो आहे, कुठल्या तरी गोष्टीत खूपच व्यग्र आहे, तेव्हा तेव्हा त्या प्राजक्ताने इनिशिएट करून प्रायोरिटी लिस्टवर ठेवून पूर्ण केल्या.
हम्म. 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 हम्म, हम्म.
सोशल मीडियावरती सुद्धा आमचं नातं इतकं आधीपासून माहीत का नव्हतं, कारण हिला ना सोशल मीडियाची एक तिडीक आहे.
ती नाही आहे ना?
तिला तिडीक आहे, मी तेच सांगतोय, ती नाहीच आहे.
नाहीच आहे, हां.
ती होती सोशल मीडियावर, तिचा एक कॅटरीना केफचा डीपी असलेला फोटो सुद्धा होता फेसबुकवर काही काही वर्षांपूर्वी.
हम्म, हम्म.
अगदीच हो, मी अकरावी बारावीत असतानाच
प्रोफाईल होती तिची.
हो हो हो
असेल कदाचित ते, किंवा त्या आधीचही कदाचित शाळेत असताना,
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां.
त्यानंतर नाहीच वापरलं मी.
त्याच्यानंतर तिने कधीच, बरं तिला तिला मी सोशल मीडियावर असण्याचाही बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो की कशाला
कारण असं होतं की सतत का, म्हणजे अपडेट करत राहणं का गरजेचं आहे?
का, आणि ती मला ते फारच आवडतं. मला अनफॉर्च्युनेटली आपलं काय होतं की आपल्याला सतत लोकांना दिसणं गरजेचं आहे, आपण काय करतोय.
हम्म. बरोबर आहे.
प्रमोशन्स स्वतःचे करणं सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, की दिखोगे तो बिकोगे असं जे कोणीतरी म्हणून गेलं त्या पद्धतीचं.
इम्पॉर्टंट आहे. हो.
तिचं असं होतं की काय गरज आहे, तुझ्यात टॅलेंट आहे, तुला काम मिळणार, कशाला.
हम्म.
मग आपला एखादा फोटो कळायचं तेव्हा कळेल, बरं
हां, कारण असं होतं की ठीक आहे, म्हणजे ज्यांना माहिती असणं गरजेचं आहे त्यांना माहिती आहे, आणखी सगळ्यांना सांगत फिरण्याची गरज नाही आहे त्याबद्दल.
काय करशील.
त्यांना गरजेचं आहे तेव्हा ते कळेल, तोपर्यंत नाही सांगितलं तरी चालणारच आहे.
हां.
सो ते नाही म्हणजे ठीक आहे.